हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. चला, आजची रेसिपी आहे बोंबील आणि वांग्याची भाजी, मिक्स वांग्याची भाजी. बोंबील आणले तर एकदम छान होती भाजी. साठ रुपयाचे बोंबील आणले तर दोन छटाक आणि वांगे घेतलेत. पावशेरला जास्त वांगे आहेत. खोबरं, कोथिंबीर, धने आणि अद्रक आणि लसूण. आता हे सगळं आपण साफ करून घेऊया. पहिलं वांगे साफ करून घेऊया, म्हणजे पटापटा काटे बिटे काढता येते. तर असे दोन भाग करायचे, आधी काटे काढून घ्यायचे. हो का हो का एकदम स्वच्छ आहेत वांगे, खिडके नाही तर घ्यायचे. हो का, असे दोन भाग करायचे. हो का, सगळे असे कापून घ्यायचे, पाण्यात टाकायचे. आता तसेच करून घेऊ आपण सगळे वांगे. हो का, असे वांगे कापून झालेत, पाण्यात टाकले तर बोंबील साफ कशी करायची तुम्हाला दाखवते मी. आता हे काढायचं असं हे सगळं साईडचं, हे तोंड झालं, हे निघतंय. हो का, पण आधी शेपटाकडली बाजू. हो का, हे असे सगळे बोंबील असे साफ करून घ्यायचे. तुम्हाला जसे पाहिजेत तसे तुकडे करायचे ह्याचे, लहान मोठे. हो का, हो का, हे असे कापून घेतलेत. हो का, हे सगळे असे कापून घेतले. तर आता ही पाण्यात पाणी टाकू, ती धुवून घेऊ आपण. हो का, पाणी टाकले की सगळे स्वच्छ होते, भिजते तोपर्यंत घाण निघते. आपण आता मसाला भाजून घेऊया ह्याचा. हे झालं दोन खोबरं घेतले बारीक करून, अद्रक घेतली, लसूण घेतलाय, कोथिंबीर, धने आणि टमॅटो घेतले. पण टमॅटो फोडणीला टाकायचे वरून. एकदम छान भाजी होती. असं एकदम चांगलं भाजून घ्यायचं खोबरं तयार, थोडं तेल टाकून. ते गप गप. हो का, हो का, असं ह्याच्यात टाकायची अद्रक आणि धने. मी धने जास्त घेतले तर मला जरा जास्त भाजी करायची ना, तुम्हाला जसे लागतं तसा मसाला घ्यायचा थोडा थोडा सगळ्यांना, तुमचे जसे माणसं आहेत तसे घरात. कोथिंबीर घेतली आणि लसूण. कोथिंबीर बी चांगली परतून घ्यायची, तेलात चांगली भाजून घ्यायची. मसाल्याला एकदम छान चव लागते. कांदा कांदा चाल सॉरी खोबरं, धने, कोथिंबीर, लसूण. कांदा फोडणीला टाकायचा आहे वरून बोंबीलला, म्हणजे वास येत नाही बोंबीलचा. हो का, आता हे झालंय आपलं, काढून घेऊया आपण हे साईडला. असं आता हे साईडला काढून मिक्सरमधून काढून घेऊ हे. हो का बघा, असा भाजायचा. चला आता कढई कढई तापती, मिक्सर मध्ये टाकून घेऊ. हो का, आता इकडं कढई तापायला ठेवली, इकडं मिक्सरमधून वाटून घेते मी बारीक करून. कढई चांगली तापती. का असं एकदम बारीक वाटून घेतले वाटण. तेल टाकूया आपण, जरा जास्त तेल टाकायचं थोडं. बोंबील भिजली तर बोंबील भिजले, स्वच्छ झालेत आता एकदम. हो का, आपण आणखीन एकदा ह्याला धुवून घेऊया. हो का, मी पाणी बदलले ह्याच्यातलं, आता आणखीन ह्याच्यात पाणी टाकूया थोडं, तोपर्यंत सगळं तळतंय तोपर्यंत. हो का, एवढा कांदा घेतलाय मी, जास्त कचकच लागत नाही, फक्त बारीक कापून घ्यायचा छान. हो का, आणि टमाटो मीठ टाकायचं ह्याच्यातच. हो का, मिठाने टमाटो बारीक होते.
आणि ह्याच्यातच बोंबील मसाला वाटलेला मसाला नंतर टाकायचा. बोंबील आणि वांगे तेलात फ्राय करून घ्यायचे चांगले. हो का, आधी बोंबील टाकले तेलात. हो का, आता वांगे टाकते आणि चांगले फ्राय होऊ द्यायचे तेलातच आणि मसाला नंतर. हळद, असे मिक्स करायचे. टोमॅटो एकदम बारीक झालं बघा ह्याच्यातलं, म्हणजे बोंबील बी तळून निघते तेलात चांगले. त्याच्यावर झाकायचं आता, थोड्या वेळ झाकलं ना सगळं. हो का, बोंबील आणि वांगे चांगले भाजले तेलात, चांगले फ्राय झालेले आहेत. आता त्यात टाकायचं हो का काळा मसाला आणि केलेला. हो का, मिक्स करून घ्यायचं हे सगळं. तुम्हाला जेवढे माणसं आहेत घरात तेवढाच मसाला बनवायचा. आणि त्या चार पाच जण खाणार आहेत, चार पाच जणांसाठी बनवायली मी भाजी ही. हो का, गरम पाणी टाकायचं आहे, गरम पाणी करायला ठेवायचं. तोपर्यंत इकडं तळते हे पण मसाला तळून होते आपला, कारण सगळा मसाला एकदाच टाकला ना तर वांगे आणि बोंबील फ्राय होत नाही. तर त्याच्यासाठी मसाला वाटलेला मसाला तर आपण भाजलेलाच असतो, ती उशिरा टाकायचा नंतर. हो का, इकडं पाणी गरम होते. हे झाला गरम मसाला, चिकन मसाला. हो का, हो का, बघा बघा एकदम वांगे पण चांगले फ्राय झाले, तर जास्त शिजवायची गरज नाही आता. गरम पाणी टाकल्यावर पटकन होते, आणखी चव पण लागते भाजीला. तर मिक्सरचं भांडं धुवून टाकले, अजून टाकायचे. हो का, अशी एकदम घट्ट झाली, लय अशी पातळ पण नाही आणि लय घट्ट पण नाही. आणखीन थोडी मसाला हे शिजण्यासाठी थोडं पाणी टाकलं. थोडंसं मीठ टाकते आणखीन, कमी वाटते. भाजी झाली आपली बोंबील आणि वांग एकदम मस्त शिजले, घट्ट झाली. आता ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया. बघा हो का, बघा मस्त आपलं तयार आहे वांग आणि बोंबीलची भाजी. चला या खायला आणि नक्की रेसिपी बनवून बघा, कशी वाटली नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा. चला भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. हां का, हो का, वांग आणि बोंबील मस्त भाकरी. चला या खायला, गरम गरम आहे पोळते. चला या मग.